लगीन ठरले म्हणून भाऊ केवढं खुश आहे बघा. काय लग्ना पार्टी आम्ही घ्यायला आलतो रेड चिलीला, जे आपलं रेसिडेन्शियल क्लब आहे की नाही त्याच्या बरोबर समोर आहे. इथं काय मिळते? इथं मटन आणि चिकन मिळते. आरटीओ समोर छोटासा गाडा होता, तिथनं हे इथं शिफ्ट झालं. हे विजय पाटोळे आहेत, हे इथलं सगळं जेवण बनवतात. लई वर्षापूर्वी यांच्याकडे जेवलेलं जेवण क्वालिटी होतं, खरं त्यानंतर हे कुठे गायब झाले मला गावली नाहीत. आता उडकून शेवटी मला गावल्या. इथल्या पराठ्याचा मी डायहार्ट फॅन आहे आणि सगळ्यात महत्वाचं काय, स्वच्छता लई भारी असते या गाड्यावर. इथल्यासारखा लच्चा पराठा अखंड कोल्हापुरात तुम्हाला कुठे मिळणार नाही याची गॅरंटी देतो. विजुदा इथं स्वतः जेवण बनवतात आणि रात्री 10:30 पर्यंत चालू असते. इथला खिमा म्हणजे आशिक बनाय आपणेच्या वरचा सीन आहे. पैज लावतो प्रेमात पडणार. मटन डिब्बा गोश्त संपलेलं म्हणून चॉप्स घेतलेलं, ते पण टॉप नॉच होतं. एका बाईट मध्ये स्वर्गात जाणं म्हणजे काय असते ते तुम्हाला इथं आल्यावर कळेल. दोघांच्यात मटन कमी पडलं म्हणून चिकन डिब्बा गोश्त पण मागवलं, ते पण एकदम आग्या बॉन्ड होतं. आणि हिंची बिर्याणी म्हणजे जगात भारी, तांब्यात बाद, नादच नाही करायचा. मागितली असती तर 5 स्टारला पण पार्टी मिळाली असती, खरं तिथं ही चव कुठं, आम्हाला फक्त चवीच्या ठिकाणी लागते. नवरदेव आमचं कसं लाजत खायले बघा की.